नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. मानवाधिकार संघटनेची विदर्भस्तरीय सभा संपन्न. महिला आयोगाच्या निर्णयावर सभेत केला खेद व्यक्त. आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशन नवी दिल्लीची विदर्भस्तरीय आमसभा umred येथील भव्यदिव्य अनंतश्री रेस्टॉरंट हॉटेलमध्ये नुकतीच पार पडली आहे. या सभेला अध्यक्ष म्हणून संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विलास कांबळे, प्रमुख अतिथी म्हणून umred वेकोलीचे महाप्रबंधक मोहम्मद साबीर, राष्ट्रीय महासचिव शैलेंद्र पाटील, राष्ट्रीय कोषाध्यक्ष मारुती बडगेवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर बिजन कुमार मंडल, राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर विनय कांबळे, राज्य प्रवक्ता डॉक्टर पारस शंभरकर, राष्ट्रीय महिला प्रभारी कल्पना हवेलीकर, राज्य महिला प्रभारी सुजाता शेंडे, राज्य संघटिका सुषमा ढेंगरे, राज्य सचिव सुधीर रामटेके यांनी मंचावर प्रामुख्याने उपस्थिती दर्शविली होती. सर्वप्रथम अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. महाप्रबंधक umred एरिया मोहम्मद साबीर यांची 31 ऑक्टोबरला सेवानिवृत्ती होत असल्यामुळे त्यांचा या कार्यक्रमामध्ये शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला, हे विशेष. यानंतर मान्यवरांचे व नवनियुक्त जिल्हाध्यक्षांचे पुष्पगुच्छाने स्वागत करण्यात आले. मानवाधिकार संघटना व त्याचे कार्य या विषयावर राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर विनय कुमार कांबळे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले होते. संघटनेची प्रगती व संघटनेचे ध्येय, धोरण व उद्दिष्ट या विषयावर राज्य प्रवक्ता डॉक्टर पारस शंभरकर यांनी उपस्थितांना सर्व पद्धतीने मार्गदर्शन करून प्रत्यक्षरित्या प्रत्येक गोष्टीची महत्त्व समजून सांगितले. यावेळी विदर्भातील नवनियुक्त जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्षा, विदर्भस्तरीय पदाधिकारी, तालुकास्तरीय पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी नियुक्तपत्र देत असताना त्यांचा सन्मानही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आजच्या कार्यक्रमामध्ये फलटण येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराविरोधात महिला आयोगाने दिलेल्या निर्णयावर सर्वानुमते खेद व्यक्त करण्यात आला व या बाबतीतील पत्रही महिला आयोगाला पाठविण्याचा ठराव सर्वानुमते या सभेमध्ये मंजूर करण्यात आला आहे. आजच्या कार्यक्रमाची प्रचार आणि प्रसाराची धुरा विदर्भ मीडिया प्रमुख श्रीकांत खानकुरे यांचे खांद्यावर सोपविण्यात आली असून आजपासून ही संघटना डिजिटल कामकाजाच्या माध्यमातून उदयास येणार आहे असा आत्मविश्वास राष्ट्रीय अध्यक्ष विलास कांबळे यांनी व्यक्त केला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांमध्ये मुकेश बोरीकर, निलिमा जांभूळकर, पूजा शेरकी, कांचन थोटे, कांचन शंभरकर, प्रमिला नाईक, संजय ठाकूर, श्याम मेश्राम, भारत गणवीर, अभिलाष सोनोने, युवराज उके, मोहम्मद अस्ताब शेख, नायदा शेख, शाहीन शेख, ज्योती दास, शुभांगी सोळंकी, योजना बोरकर यांचा प्रामुख्याने समावेश करण्यात आला असून इतर सदस्यांची वर्णी जिल्हा व विदर्भ कार्यकारिणीमध्ये करण्यात येणार आहे.
या सभेचे सूत्रसंचालन कांचन शंभरकर यांनी तर आभार प्रदर्शन कल्पना हविलकर यांनी केले. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण पाहत होते जे news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जे news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.
Human right.